पुढची बातमी nagpurातून आहे. तिथे nagpur विद्यापीठाच्या बी ए अभ्यासक्रमाच्या चौथ्या सत्रातील इतिहासाच्या परीक्षेमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांचे संस्थापक डॉक्टर केशव हेडगेवार यांच्यावरील प्रश्न विचारल्यानं वाद निर्माण झाला. बी ए इतिहास द्वितीय वर्षाच्या चौथ्या सत्राची भारतीय इतिहास अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्तेचाळीस या विषयाच्या परीक्षेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्य स्पष्ट करा असा सोळा गुणांचा प्रश्न विचारण्यात आला आणि चार गुणांसाठी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्यावरती टिपण लिहा असा देखील प्रश्न देण्यात आला होता. परीक्षेत अभ्यासक्रमाबाहेरील प्रश्न विचारल्याचा आक्षेप काही विद्यार्थ्यांनी घेतलाय. मात्र विषय तज्ज्ञांनी हा आरोप खोडून खोडून काढला. संघ आणि हेडगेवार यांच्यावरील प्रश्न अभ्यासक्रमातलेच असल्याचा दावा अभ्यासक डॉक्टर चाफळे यांनी केलाय. त्यामुळे मनुस्मृतीनंतर आता इतिहासाच्या पेपरमध्ये संघ आणि हेडगेवारांवरती प्रश्न विचारल्यानं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
सोळापासून सुरुवात झाली, सोळावं वरीस धोक्याचं, ते पुढे काय होईल जर पुन्हा हे आले तर. म्हणजे मनुस्मृतीमध्ये ज्या काही गोष्टींचं आहे की जाती व्यवस्था मनुस्मृतीने निर्माण केलेली आहे की चांभार आणि चांभाराचंच काम करावं, ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्था पुन्हा या देशामध्ये लागू होतील आणि सर्वोच्च स्थानावर मनुस्मृती आणू पाहणाऱ्यांना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल आणि आपण सर्व त्यांचे गुलाम म्हणून भविष्यात जगू. त्यासाठी आता गुलाम म्हणून जगायचं नसेल बहुजनांना तर त्या संदर्भात आवाज उठवला पाहिजे आणि पुढं आलं पाहिजे.
डॉक्टर हेडगेवारांनी एवढी मोठी जागतिक संघटना उभी केली की एवढी मोठी कुठल्याही देशामध्ये संघटना नाही, ती जी आता शंभर पूर्ण करणार आहे. आणि त्याच्यामुळे ज्याचे ते संस्थापक आहेत आणि माणूस घडवण्याची संघटना त्यांनी निर्माण केली, त्यांच्यावर धड्यामध्ये एखादा प्रश्न असेल त्याचे गैर काय? इतके प्रखर राष्ट्रप्रेमी आणि प्रखर देशभक्त आणि त्यांच्यावर विचारायचं नाही तर कोणावर विचारायचं?
आणि या बातमीसोबतच वेळ झाली आहे महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये आत्ता इथेच थांबण्याची. नमस्कार.